साधारणपणे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मिळून एक दहा एक जिल्ह्यातल्या अ, शेतकऱ्यांची जमीन भूसंपादित होते आहे या प्रकल्पात आणि प्रत्येकांचं एकच म्हणणं आहे. पण आपण आज ह्या ग्राउंड रिपोर्ट्समधनं किमान मुख्यमंत्र्यापर्यंत हा मुद्दा जावा की ह्यांचं काय म्हणणं आहे ते नीट समजून घ्यायला हवं. तुझं काय शिक्षण? इकडे पुढं.
बारावी झाले.
बारावी. घरी कोण कोण तुझ्या?
आई, वडील, भाऊ, बहीण, मी.
तुम्ही तिघ जण आहेत.
हां.
तुला किती जमीन?
मला अडीच एकर.
अडीच एकर.
हो.
आणि किती चालली आता?
एक एकर झालेले.
बरं आहे की तसंही अडीच एकरात काय होत नाही.
तेवढं तरी पोटा पाण्याला नका का?
यांनी म्हणलं की आपण म्हणायचं पोटा पाण्याला आपण जातो का कधी अडीच एकरात रानात?
हो, जातो ना, रोज जातो.
काय करतो शेतात जाऊन?
सगळं सगळं माझ्याकडेच असतं.
हम्म.
तेवढं हो, सगळं म्हणजे मीच करतो.
काय करतो तू? काय करतो? हे?
पेरणी फिरणी, सोयाबीन काढणी, कोळपणी, ऊस नाही, सोयाबीन.
सोयाबीन, ऊस लावलाय. बर, काय भाव या वर्षी सोयाबीनला?
काय आहे बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये भाव आहे.
बरोबर. सोयाबीन काढल्यावर काय लावायचं पुन्हा?
ज्वारी.
ज्वारीला काय भाव आहे?
ज्वारीला तीन साडेतीन हजार रुपये भाव.
आहे का नाही? दोन्ही मिळून किती कट्ट होते? सोयाबीन किती होते आपल्याला?
सोयाबीन होतंय मला चाळीस पन्नास कट्टे.
कट्टे. किती पैसे मिळतील सोयाबीनचे?
तसं एकदम पैसे बघायला गेलं तर दोन दोन लाख रुपये होते.
हं? इकडे या, इकडे या, इकडे. हां, किती?
दोन लाख रुपये होते.
दोन लाख.
हो.
आणि ज्वारीचे किती होते?
ज्वारीचे एक सत्तर ऐंशी हजार रुपये होते.
कडब्याचे?
गडब्याचे एक साठ सत्तर हजार रुपये.
बरोबर. वर्षातनं किती पैसे मिळणार मिळून मिळून?
तीन साडेतीन लाख रुपये.
आहे की नाही? मग सरकार म्हणतं आम्ही पन्नास लाख रुपये देतो.
म्हणजे भेटत नाही ना, आठ रु आठ लाख रुपये एकरी आहेत.
हां,
एवढं म्हणजे ती हेच नाही ना. आमच्या आता विकाय गेले तर तिथं पंचवीस तीस लाख रुपये येतात त्याला.
एकरी.
हां.
हम्म. मग सरकारनं तेवढे पैसे दिले तर
नाही, आम्हाला विकायचीच नाही पण.
आपण रस्ता झाला पाहिजे की. होय, रस्ता व्हायला पाहिजे का नाही?
रस्ता होऊन काय आम्हाला आम्हाला त्या आम्हाला त्या रस्त्याचा फायदा काय सांगा तुम्ही?
त्यांना होईल बाकीच्यांनी, गावकरी.
कोणालाच होत नाही.
का हो गावकरी? हा,
शक्तीपीठ महामार्गाचा.
या या या, इकडे इकडे. थांबा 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 थांबा. काय झालं?
पंच उद्ध्वस्त व्हायला सांग.
आ काय काय काय?
अहो, लेकरांचं लेकरं बाळ शेतकरी देशोधड्याला लागायली. या शक्तीपीठची गरज काय? कुणाची मागणी आहे? कुणी मागणी केली या शक्तीपीठला? केली का नाही? आणि गोवा हे आपल्या सोलापूर जिल्ह्या एवढं राज्य आहे, त्याला शक्तीपीठाची गरज काय? त्या नागपूर ते गोवा हायवेची गरजच नाही.
त्यांना नसेल, आपल्याला गरज असेल की.
मग हे ठेकेदाराचे पैसे निवडणुकीला अगोदरच कमिशन उचलून हं?
अहो, वीस फूट उंचीचा रस्ता तीन, त्याच्यावर काय फायदा होणार आहे शेतकऱ्याचा का कोणाचा?
पुढे या, पुढं पुढे या बाप्पा, पुढे या. हा हा,
बोला की.
बरोबर आहे.
नाही नाही, शेतकऱ्याची खरंच लेकरं ज्याचे दोन एकर जमीन आहे त्याची पूर्ण गेल्यावर त्याच्या लेकरांनी खायचं काय?
काय शेत शेतकऱ्याला फायदा काय आहे? उदारनिर्वाह करायचं कसं?
नाहीतरी कुठं रान परवडतंय, शेती परवड.
असं नका परवड वगैरे नाही परवड म्हणून का वल्लोपारची इस्टेट मुलाला नोकऱ्या बी नाही त्या काहीच नाही म्हणल्यावर खायचं काय?
हा.
सांगा की.
हां, वीस फुटाचं काय म्हणजे पुढे या जरा.
काय वीस फूट उंचीचा रस्ता आणि त्याच्यावर काय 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 करायचं शेतकऱ्यांनी?
हां, रास जाणाऱ्या वाहनानं बघायचं तिथं पुन्हा ऐका ऐका, पर्यटन वाढणार.
काय बघायचं? वाहनं बघून पोट भरते तिथं.
ऐका पुढे पर्यटन
कशाचं पर्यटन? त्याचा फायदा काय आम्हाला जमिनी गेल्यावर?
पैसे येतील की गावात?
काय करायचं पैशानं?
हा,
पण पैशाची गरजच नाही हो, त्याचा उदरनिर्वाहच आहे त्याच्यावर.
जीव गेला तर बेहतर नाही म्हणते तर शेतकरी, मरू पण रस्ता होऊ देणार.
हा,
म्हणजे तुम्हाला विकासच होऊ द्यायचा नाही.
कसला विकास? विकास आहे का? भकास आहे
हा, कोण नुसता रस्ता केला कोण म्हणलं?
रस्ता. म्हणजे काय विकासाचं साधन आहे काय? बरोबर आहे.
या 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 इकडे इकडे या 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 या. असं आहे की बोलणं सोपं आहे, लक्षात घ्या. तिकडे समृद्धी महामार्ग झाला की नाही, वाहनं वेगात चालली. हा, एक महाराष्ट्रातला एक सर्वोत्तम मार्ग झाला, तसाच मार्ग इकडे करायचा.
हम्म.
आता आपण मराठवाड्यात नको का आपल्याला मार्ग?
अहो, नुसता रस्ता विकासच नाही, बाकीचं पण आहे ना.
इकडे या पुढं. हा बघा आले बघा.
अहो शेतकऱ्याच्या मालाला सोयाबीन अजून बी चार हजार रुपयेचा आहे
सुविधा होत्याला पण शेतकऱ्याचं गेलेलं काय करायचं?
नाही नाही, दोन्ही गोष्टीचं मिसळ करायला लागला.
शेतकऱ्याचं. आणि मग काय मिसळीचं नाही, शेतकऱ्याचं उद्ध्वस्त करायचं साहेब चालू आहे किंवा
हा हा ओ पाटील, असं बुलेट गाडीवर बसून कसं बोलल्यावर कसं व्हायचं? या इकडं. हा.
गोरगरिबाच्या शेती चालली, काय ती शेती गेल्यामुळे एखाद्याचं सगळं कुटुंबच उद्ध्वस्त व्हायला ना. एखाद्याच्या मधनच रस्ता जातो, असा क्रॉस रस्ता जातो, अर्धी त्याची जमीन इकडे राहते, अर्धी त्यांनी वायवाटाची कशी, पुन्हा काय कायच्या विहिरी चालल्या, बोर चाललं, हा?
हम्म. हम्म.
सगळं सगळं शेट केलेलं चाललं, काय करायचं त्यांनी?
हम्म. जेव्हा एक तरी समर्थक माणूस आला हो रस्त्याचा.
आणि रस्ता व्हायलाच पाहिजे साहेब.
हा या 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 या.
ते बोलतोय मी, काय अडचण नाही, रस्ता झाला पाहिजे.
हा
रस्ता झाल्यानंतर गोव्याला जायला किंवा नागपूरला जायला सुविधा, शेतकऱ्याच्या सुविधा होत्या त्या उलट्या. नाही नाही, त्याचा त्याचा काय संबंध नाही.
थांबा थांबा थांबा, इकडे इकडे उठून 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 बरं उठून या की.
नाही नाही, ती बाधित नाही तर ना शेठ, ती बाधित नाही तर
काय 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 काय
त्यांचं क्षेत्र जात नाही हो.
त्यांना पन्नास एकर रान आहे, त्यांना पन्नास एकर रान आहे, मी तीन एकर आहे.
तसं नाही, लांबाला जायचं सुविधा येते ना.
माझं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त आहे. आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही मला.
नाही, शेतकऱ्याला बी पर्याय नाही.
विचारा कुणाला, विचारा गावात माझी जमीन.
मग ज्याच्याच काय काय लोकांच्या संपत्ती द्या
हम्म. पुढे या हो. हम्म.
पुढे का करायचं?
तुमचा मुद्दा तरी सांगा की. हा, तुमचं म्हणणं रस्ता झाला पाहिजे
नाही नाही, काय माहित आहे, रस्ता झाला पाहिजे. रस्ता झाल्यानंतर जे लांबल्याची पल्ला असतो त्या पल्ल्याला आपल्या शेतकऱ्याचा रस्ता लवकर काम तुमचं शेतकऱ्याचं होतंय.
वेगातून.
तुम्हाला जाण्यासाठी नागपूर, गोवा, नाही शेतकरी सगळा जातो ना,
साहेब.
बरं मला सांगा एक आबा, ऐका.
कोण पण जात नाही.
आता नागपूर पासून ऐका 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 की नागपूर ते नांदेड, नांदेड ते सोलापूर, सोलापूर कोल्हापूर, कोल्हापूर रत्नागिरी, गोव्यापर्यंत रस्ता आहे.
नाही थांबा, अहो ऐक, नाही तुम्ही मुद्दा मांडा. अरे
रस्त्याची गरजच नाही हो.
ऍक्च्युली आहेच ना.
गोवा राज्य हाय केवढं,
तुम्ही नुसतं गोव्याचाच विचार करा.
मग कशासाठी रस्ता?
ह्यांचं म्हणणं मध मधले, अहो मधल्याचा विचार करा की नाही.
कुठलं शक्तीपीठ? असे काय दांडगे शक्ती ए
शक्तीपीठ गरज आहे, काळाची गरज आहे. शक्तीपीठ काळाची गरज आहे सध्या.
आता शेतकऱ्याचं नुकसान होतं मान्य आहे, पण रस्ता पण झाला पाहिजे आणि शेतकऱ्याचा पण फायदा झाला पाहिजे. रस्ता बी झाला पाहिजे, पण शेतकऱ्याचा बी फायदा झाला पाहिजे ना. रस्ता
तुमच्या मते समृद्धी महामार्ग झाला, सरकार म्हणतं की तो एक विकासाचं परिमाण आहे. आता हे मला माहित नाही की मुख्यमंत्र्यांनी ते दुष्काळाशी कसे जोडले वगैरे, पण आपल्याला शेतकऱ्याला काय फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
रस्त्यापासून का? रस्त्यापासून शेतकऱ्याला
शेतकऱ्याला काहीच फायदा नाही.
थांबा, आता त्यांना माईक तुम्हालाही देणार आहे मी. हा.
शेत शेतकऱ्याला असा फायदा होईल की जी आपली तरकारी असती, भाजीपाला शेतकऱ्याचा, तो तरकारी गो
हम्म, भाजीपाला, हम्म.
तरकारी गोव्याला जायची आहे.
तरकारी नागपूरला जाईल,
ऐका ऐका,
अरे ऐक, त्यांना बोलू द्या की.
नाग नागपूरला जाईल ना, ज- नागपूरला जाईल किंवा ग- आपला कोल्हापूर जातो ना, जवळ पडतो ना मा- मार्ग.
ए, ह्याला कसा प्रतिवाद करणार?
द्या.
वाहतूक सुरळीत होते.
मी ऐका, मी एक लहान शेतकरी आहे.
हा.
मला तीन एकर गावाच्याकडे जमीन आहे, त्यातली दीड ते दोन एकर जाते आहे.
हम्म.
माझ्या कुटुंबात आठ ते नऊ माणसं आहे ती. मी काय करणार?
काय कर
नाही नाही, हे बरोबर आहे.
अशी घ्यायची.
आत्महत्याशिवाय पर्याय नाही माझ्याकडे, दुसरा कुठला इलाज नाही.
भाजीपाला काय सर्व सगळ्या
नाही, छोट्या छोट्या शेतकऱ्या
ही पाटील इथं ह्यांना जमीन
शेतकऱ्याकडे थोडाच भाजीपाला.
नाही नाही छोट्या शेतकऱ्याचा
जास्त आहे का? छोट्या शेत आणि जेवढे ह्या रस्त्यात गेली सगळं लहान शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी
नाही,
छोट्या शेतकऱ्याचा अडचण आहे.
इथं.
पण काय ह्यांच्यासारखे अनेक लोकांचं मत असेल, कुणीतरी सहन करावंच लागणार आहे ते.
काय बोला आता तुम्ही असं प्रश्न विचारले,
नाही, शेतकऱ्यावरच व्यथा येते शेवटी.
थांबा थांबा. हा
जायचं कुठं,
हा हा
जायचं कुठं मला सांगा तुम्ही.
स्थावर व्हायचं कुठं?
जायचं नाही.
या कुटुंबांना जायचं कुठं आणि स्थावर व्हायचं कुठं?
बघा, सरकार काय सरकार काय म्हणेल, सरकार काय म्हणेल, कुणीतरी सहन करावंच लागेल की.
नाही नाही, हे शक्य नाही. रस्ता शेतकऱ्यावर लादूच नाही. अहो मग एकतर मराठ्याच्या पोरासनी नोकऱ्या नाही, त्या शेतकऱ्याच्या पोराला नोकऱ्या नाही, त्या पोरांनी खायचं काय आणि मरायचं काय? त्यांना पो- लग्न बी होईना ती, पोरी बी देईना ती. आणि आई जमीन गेल्यावर तर मग तरी गोसाईची पोरं लगीनच होत नाही
शेती परवडते.
हम्म.
ह्यांचं. <laughs> होतच नाही, विचारा की.
होय, एकीकडे एकीकडे म्हणायचं शेती परवडत नाही, दुसरीकडे सरकार काय करायला की म्हणायचं नको करू.
बरोबर आहे. काय परवडत कसं नाही, विकून टाकायची का?
शेती परवडत नाही मग काही
हम्म.
ही मार्ग आहे का त्यातला?
शंभर टक्के शेतकऱ्याकडे थोडाच कुठं भाजीपाला आहे.
शंभर टक्के शेतकऱ्याचं.
शेतकऱ्याचा भाजीपाला थोडाच आहे नागपूरला आणि गोव्याला जायला. प्रत्येक शेतकऱ्याची पिकं वेगळी वेगळी आहे ना.
हम्म.
मग काय सगळं ऊस बी काय गोव्याला नेऊन विकायचा काय किलोवर?
डाळिंब एक्सपोर्ट होत नाही,
डाळिंब काय नाही, डाळिंब कुठं मोडनिंब बाजार आहे, इकडे हे आहे, डाळिंबाचा काय विषय आहे? प्रत्येक शेतकऱ्याचा जर माल गोव्यालाच दररोज जात असेल
एक्सपोर्ट जात डाळिंब ना.
हम्म.
नागपूरला, तर त्याच्यासाठी त्याची गरज आहे की नागपूर गोवा हायवेला काय दररोजच उड्या मारीत जायचं काय दिसत?
पिकतच नाही काय गोव्याला जाणार,
हा, ऊस गावातल्या लोकांनी
हा?
नागपूरला जाणार आणि गोव्याला जाणार, आमची ते काय पिकतच नाही, तर काय नेता काय नागपूरला आणि गोव्याला?
होय.
रस्ता करायचा का ना ग? अरे कमालच वाटते मला लोकांची. तुमच्या एकमेव माणूस मला भेटले, पण असं आहे की तुमच्यासारखं मत असलेले किती लोक आहेत? थांबा, अरे असं नाही,
पन्नास टक्के लोक आहेत काय ठराविक शेतकरी आहेत त्यावर रस्त्यावर आहे का, त्या रस्त्यावरलं जेवढं रोडला
अरे मास्तर रानबी जात नाही त्याच्यात.
अरे बाबा, जेवढं शेतकरी तेवढं बोलवायचं.
आडवं येतं तेवढं तेवढं शेतकरी
ऐक.
अरे बोलू तर द्या.
अडचण करणार. ऐका,
बा, असं आहे, लोकशाही आहे. एक माणूस असो नाही दोन माणूस असो, आपल्याला आपलं मत मांडता येतं, त्यांनाही त्यांचं मत मांडू द्या. हा.
नाही नाही, जी आपल्या रस्त्यावरून जाणारे ठराविक क्षेत्र आहेत त्यांना आजूबाजूला पुन्हा शेत घ्यायला आहेच की जागा, जागा नाही असं आहे काय?
हम्म. डाळिंबाचं काय म्हणले तुम्ही?
डाळिंब म्हणलं एक्सपोर्ट, आता आम्ही डाळिंब लावलेलं, लोकांनी काय शेतकऱ्यांनी आता नवीन पद्धतीनं डाळिंब लावलेलं आहे, त्यामुळे ती एक्सपोर्टसाठी लागतेच की बाहेर नागपूरला.
मी तुम्हाला सांगतो, सरकार काय चुकतंय मी तुम्हाला सांगतो.
आता रेडी रेकनर दराप्रमाणे आपण तुम्हाला माहिती आहे की रजिस्ट्रीला रेट किती लावतो आपण, पंचवीस लाख रुपये एकर असले तरी पाच सहा लाख रुपये लावतो. आपली गरज असते, सरकारलाही माहिती असतं.
हम्म.
आता जर रेडी रेकनर दराप्रमाणे भूसंपादन करायला गेलो आपण, किती पैसे मिळणार आहेत शेतकऱ्याला? हा एक मुद्दा आहे.
नाही, पैसे कमीच आहेत की सरकार पैसे कमीच द्यायला की सरकारनं कमीत कमी दहा पट तर रक्कम द्यावं लागते, दहा पट.
हम्म. हम्म.
आता रस्त्याला कमीत कमी मला वाटतं चार पट द्यायला, तिकडे माहित नाही आपल्याला, पाच पट दहा पट रक्कम द्यावी लागते.
पाच पट. हम्म. हम्म.
आता तुम्ही समृद्धीला कसं दिलं पैसे, त्या पद्धतीने तर पैसे पाहिजे लोकांना.
पैशाचा विशेष काय प्रॉब्लेम शेताचा आहे.
दुसरी अडचण सांगतो की आता आपली शेत जमीन गेल्यानंतर ज्या काही व्यापारी आस्थापना होतील त्यात शेतकऱ्यांना वाटा दिला पाहिजे ना.
नाही म्हणजे तुमची पैशावर अशी लोक असं लक्षात ठेवा. पैशावर कधीच बोलायचं.
व तुम्ही काही मॉल केले, काही शेतकऱ्यांसाठीचे वेअर हाऊसेस काढले, त्याच्याबद्दल कुणी काही येऊन सांगितले का इथं गावात?
हा हो तस हम्म. नाही, तसलं काय माहित नाही.
नाही ना. हम्म. अडचण तीच आहे.
ठीक आहे,
कसं काटे गुरुजी गेले हो पेपर घेऊन, कुठे गेले गुरुजी?
तेव्हा तिकडे
तुम्हीच महत्वाचं वाक्य तुम महाराष्ट्र तुम्हाला बघायला लागलाय. हा या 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 तुमचे विचार सांगा आम्हाला.
काय ये लवकर वाडा खाली
हा रस्ता करायचा का ना ग?
शक्तीपीठासाठी आले ना आम्ही जाईल लवकर.
करा की
<laughs> हा
करा नका बी कोणतं असेल ते तुम्ही ठरवायचं.
हे गावगाव जाऊन घेणार मुलाखती, प्रत्येक गावगाव जाऊन घेणार ना.
काय नाही, आम्ही बऱ्याच लोकांना बोलतोय. तुम्ही मत बोललात, तुमचं काय मत?
रस्ता होणे
तुमची चालली का रान?
नाही चाललं पण गावात चाललं.
ज्याचं चाललं नाही त्याला बी वाटतंय होणं. तुमची चाललेली आहे शेती. तुमचं किती भूसंपादन?
मग जात आहे त्यांचं
आपलं ज- चौघा भावा जाते अर्धा अर्धा एकर, दोन एकर जाते आणि तीन तीन एकर जमीन आहे.
बरोबर आहे, पण अडचणी ते म्हणणे आहे, पण रस्ता बी
संपत्तीवर
त्यातलं दोन एकर चाललंय, करायचं काय पण
व्हावा लागतो ना. आता शेतकऱ्याच्या मोठ्या अडचणी द्या हो, पण रस्ता बी का नको आहे.
हम्म.
रोड होणीच माझ्या तरी हिशोबानं कॅन्सल झाला.
ठीक आहे. वाटतं गावात किती जवळ दोनशे शेतकऱ्यांना आले नोटीस, किती देणार? एकशे दहा शेतकऱ्यांना नोटीस. आणि किती भूसंपादन होणार आहे?
पाच सातशे एकर होईल.
पाच सातशे एकर. आणि आतापर्यंत काय प्रक्रिया सुरू केली सरकारनं?
का आम्हाला तर नोटीस आणि आली नाहीत.
सर्वे हो दिला नाही
सर्वे होऊ देणार नाही, नोटीस बी घेणार नाही कोण, सर्वे बी होऊ देणार नाही
ठीक ठीक
आणून पाडला शासनानं सर्वे.
आणि रस्ता बी होऊ देणार नाही.
ठीक आहे. तर हा मुद्दा आहे तुमच्यासमोर, म्हणजे महाराष्ट्र सरकारसमोर. आम्ही तर अनेक गावात भेटणारच आहोत, जाणारच आहोत, नागपूरलाही जाणार आहे, कोल्हापुरात पण जाणार आहे. ही जनभावना काय आहे
काय मीडियावाले आहो, तुम्ही भेटणारच आहो,
आम्हाला तर सांग, आमचं कामच आहे ना.
कामच आहे तुमचं,
आमच्याशिवाय हे सरकारपर्यंत पोहोचणार कसं?
वाचणार कसं?
आम्ही पोहोचवायचं की नाही?
अगदी बरोबर आहे साहेब तुमचं काम,
हा मग ठीक आहे, तर ते काम आम्ही करतोय. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi.
पण जसं आहे तसं शेतकऱ्याच्या मुलाखती घेतो.
गावाचं नाव आहे रुई, जिल्हा आहे
बार्शी, सोलापूर जिल्हा.
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.